नमस्कार मंडळी, हाडे मजबूत करण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, त्वचा तेजदार बनवण्यासाठी, केसांच्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी व आपल्या हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आजचा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहेत काळे तीळ, जे ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये सहजरित्या उपलब्ध आहेत. एक चमचा काळे तीळ रोज सकाळी उपाशी पोटी आपल्याला चावून खायचे आहेत व यावर अनुपान म्हणून एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे व दोन तास नंतर काहीच खायचं नाही. याचं कारण काय, काळ्या तिळामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, प्रोटीन, फायबर तसेच अँटीऑक्सिडंट, ओमेगा सिक्स नावाचं फॅटी ॲसिड आणि हेल्दी फॅट्स हे घटक मुबलक प्रमाणात असतात. तर आजपासून काळे तीळ आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग बनवा आणि तुमच्या आरोग्याला नवा उत्साह द्या. याचा आपल्याला नक्की लाभ होईल. धन्यवाद.